हे बघा मित्रांनो, आता संध्याकाळ झालेली आहे आणि माझी आई पण आता स्वयंपाकाची तयारी करत आहे. चला तर मग आपण आता बघूया की आई काय स्वयंपाक करते. आई काय स्वयंपाक करते?
मी आज बनवते मिरचीची डाळ.
मग आम्हाला पण सांग, तू कशी बनवते?
याच्यासाठी यामध्ये मी अगोदर तुरीची डाळ आणि ही हिरवी मिरची काटून घेतलेली आहे. आता हे कुकरमध्ये मी त्याचे 2-3 शिट्ट्या काढून घेते. बघा, मिरचीच्या डाळीसाठी आमच्याकडे हिला खुडसणी मिरची अशी म्हणतात. हे खूप अशी तिखट राहते आणि हिला काही पाठीची मिरचीसुद्धा अशी मानली जाते. आणि आमच्या इथं असं फ्रेश फ्रेश भाजीपाला शेतकऱ्याचा भेटतो. बघा, हे आता मुळे पण आणलेले आहे. याला ह्या भाजीमध्ये असा आंबट चोखासुद्धा वापरला जातो आणि सगळं गावरान अशी कोथिंबीर. आणि आमच्या इथं असे गावाकडे असे पेरूसुद्धा ताजे ताजे पेरूसुद्धा भेटतात आपल्याला खायला. चला तर मग तुम्ही आमचा ब्लॉग कंटिन्यू करा आणि आम्ही कशी भाजी बनवतो हे बघा. आता आम्ही फोडणी हे चुलीवर देणार आहे. चुलीवर आम्ही कढई ठेवली, तेल तापल्यानंतर त्याच्यात जिरं, मोहरी आणि खोबऱ्याचे काप लालसर रंग होईपर्यंत होऊ दिले. नंतर मी इथं अद्रक आणि लसणची पेस्ट बनवली. ते पेस्टही आम्ही तेलात टाकली. नंतर त्यात जी बारीक केलेले शेंगदाणे टाकले, ते सुद्धा आम्ही लालसर रंग येईपर्यंत होऊ दिले. आणि आम्ही त्यात कांद्याची पेस्टसुद्धा टाकलेली आहे. नंतर आम्ही आंबट चोखा कोथिंबीर त्या बारीक चिरलेला त्याच्यावर आम्ही धना पावडर आणि हळद आणि गरम मसाला टाकून ते सुद्धा आम्ही त्यात ॲड केलेलं आहे. ते चांगलं तेल लालसर रंग होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत आम्ही छान असे त्याला होऊ दिलं, परतून घेतलेलं आहे. नंतर आम्ही त्यात मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकला की हा मसाला लवकर तेल सोडतो आणि छान सुद्धा होतो. नंतर मग आम्ही त्यामध्ये बारीक ते शिजवलेली तुरीची डाळ आणि मिरची ते सुद्धा टाकलेली आहे. नंतर मग आम्ही त्यात गरम केलेले पाणी गरजेनुसार टाकून घेतलेलं आहे आणि छान असे त्याला मंद आहारावर छान गदक काढलेला आहे. भाजी तर एक नंबरच दिसत आहे आणि खायलासुद्धा भाजी एक नंबरच अशी झालेली होती. नंतर मग आम्ही ते सर्व जेवणाला बसलो. जेवणामध्ये ज्वारीची भाकरी, मिरचीची डाळ आणि भात बनवलेला होता आणि त्यामध्ये आम्ही लोणचं आणि लोणचं, कांदा, मुळा सुद्धा घेतलेला आहे. सर्वजण जेवणाला बसलेले आहे. आता मग भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.